नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 83 गुंठेची जागा दाखवणार आहे. मातीचा प्लॉट आहे आणि मेन डांबरी रोडपासून फक्त मोजून 250 मीटरच्या अंतरावर आतमध्ये थोडासा जंगल भाग आहे, त्या ठिकाणी ही आपली प्रॉपर्टी आहे आणि प्लॉटच्या शेजारी वाडी वस्ती आहे. प्लॉटमध्ये लाईट कनेक्शन तुम्ही आणू शकता. तसेच प्लॉटमध्ये कुठेही बोरवेल खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. तर मंडळी, अशी प्रॉपर्टी आज तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळू शकते. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ह्या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, वर्ग 1ची जमीन आहे आणि ही जागा आमच्या स्वतःच्या मालकीची आहे. पूर्ण क्लिअर टायटल असलेली ही जागा आहे आणि मेन डांबरी रोडपासून ही जागा आतमध्ये 250 मीटरच्या अंतरावर कच्च्या रस्त्याला टचमध्ये असलेली जागा आहे. हा जो रस्ता आहे तो अधिकृत आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तुम्हाला प्लॉटपर्यंत आपली स्वतःची कार किंवा टू व्हीलर गाडी या ठिकाणी आपण घेऊन जाऊ शकतो. हा पूर्ण प्लॉट हा मातीचा आहे. प्लॉटमध्ये कुठेही तुम्ही झाडांची लागवड करा, मातीचा प्लॉट आहे, कातल भाग नाही आहे. काजू, आंबा, चिकू, पेरू, तसेच पायनॅपल असेल, अननस असेल, तसेच इतर कोणतीही लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता, आर्थिक उत्पन्न घेऊ शकता. बांबू लागवडीसाठी अप्रतिम अशी ही जागा आहे. तसेच चंदन लागवड असेल, सागवान लागवड असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लागवडीसाठी ही जागा उपयोगी आहे. या ठिकाणी एखादा तुमचा छोटा फार्म हाऊससुद्धा बांधू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता, ॲक्च्युअल आता आपण प्लॉटमध्ये आलो आहे. प्लॉटमध्ये आम्ही या ठिकाणी JCBच्या साहाय्याने पूर्ण प्लॉट आम्ही क्लीन आउट केला आहे. पूर्ण प्लॉट साफसफाई केलेला आहे. पूर्ण प्लॉटला डिमार्केशन आहे. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मातीची जागा आहे आणि या ठिकाणी कोणतीही लागवड या ठिकाणी करू शकता. प्लॉटमध्ये ॲक्च्युअल 20 ते 25 काजूची झाडं, लागती काजूची झाडं आहेत. तसेच रायवली आंब्याचं एक मोठं झाड आहे वरच्या बाजूला प्लॉटच्या. आणि प्लॉटचा जो नकाशा आहे हा पूर्ण आयताकृती आहे, पूर्ण असा लांबच्या लांब असा हा प्लॉट आहे. प्लॉटच्या समोर जो व्ह्यू आहे तो वाडी वस्तीचा आहे. म्हणजे तुम्ही जर प्लॉटमध्ये गेलात आणि तिथे उभे राहिलात तर खालच्या साईडला वाडी वस्ती दिसते. म्हणजे थोडासा हाईटला प्लॉट आहे, काही ठिकाणी प्लेन असा हा प्लॉट आहे आणि स्लाइडली सरकता, जास्त असा चढ नाही आहे, अशी ही जमीन आहे. तुम्ही बघू शकता, हा समोर व्ह्यू जो आहे वाडी वस्तीचा व्ह्यू आहे तो आपल्या प्लॉटमधून दिसतो. अशी ही जागा गाव काटवली, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी येथे आहे. देवरुख बाजारपेठेपासून मोजून 7 किलोमीटरच्या अंतरावर आतमध्ये गाव वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. या जागेचं पूर्ण आम्ही या ठिकाणी JCBने अशा आम्ही या ठिकाणी स्टेप बनवले आहेत काही ठिकाणी आणि काही ठिकाणी प्लॉट हा टेबल आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आम्ही पूर्ण मेहनतीने या ठिकाणी ही जागा साफसफाई केलेली आहे. तर मंडळी, अशी ही 2 एकरची जागा, एकच मालकीची जागा आहे. क्लिअर टायटल असलेली जमीन तुम्हाला कुठेही मिळणार नाही आहे. अगदी स्वस्त बजेटमध्ये या ठिकाणी ही जागा आम्ही विकतो आहे. या जागेची किंमत या ठिकाणी आम्ही 9,90,000 रुपये पूर्ण जागेची, संपूर्ण जागेची किंमत आम्ही या ठिकाणी सांगतो आहे. तर नक्कीच मंडळी, जागा तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट द्या, जागा तुम्ही बघा आणि ही जागा तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. तुम्ही बघू शकता समोर वाडी वस्ती आहे आणि वाडी वस्तीच्या बाजूला असलेली ही जागा आहे. प्लॉटमध्ये तुम्हाला जास्त दगड किंवा कातळ या ठिकाणी दिसू शकत नाहीत, कारण या ठिकाणी पूर्ण जागा ही मातीची आहे. जागेमध्ये लागवड कोणतीही केलात तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच चांगला आर्थिक नफा मिळू शकतो. तसेच ज्या लोकांकडं अजिबात शेतजमीन नाही आहे त्या लोकांनासुद्धा ही जागा विकत घेता येऊ शकते, कारण या ठिकाणी शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी 20 दिवसामध्ये आम्ही बनवून देत असतो. मी स्वतः बनवून देत असतो. तुम्हाला या ठिकाणी कमी बजेटमध्ये शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी आम्ही देत असतो. तर शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर बघू शकता ही मंडळी, ही टू व्हीलर गाडी आहे आणि हा जो रोड कच्चा रोड आलेला आहे हा कायमस्वरूपी अधिकृत रस्ता आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि या रस्त्याला फ्रंटेज आहे आपल्या, कमीत कमी 60 मीटरचा फ्रंटेज आहे जागेला, आपल्या रोड फ्रंटेज आहे. आणि हा पूर्ण असा प्लॉट वरच्या साईडला असा स्लाइडली सरकता, जास्त चढ नाही आहे. व्हिडिओमध्ये ॲक्च्युअल तुम्ही बघू शकता. जागा प्रत्यक्ष व्हिजिट देऊ शकता तुम्ही या ठिकाणी. एक दिवस आधी सांगून तुम्ही ही जागा व्हिजिट देऊ शकता. सातबाऱ्याला फक्त एकच नाव आहे, सिंगल मालकीची जागा आहे, कोणतीही अडचण नाही आहे. जागेचा नकाशा इतर माहिती तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज केल्यावर दिली जाऊ शकते. सातबारा तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळू शकतो. नकाशासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी व्हॉट्सअपला दिला जाईल. तसेच गुगल लोकेशनसुद्धा तुम्हाला या प्लॉटचं दिलं जाईल, कारण ही जागा आमची स्वतःच्या मालकीची आहे, कोणतीही अडचण नाही आहे. या ठिकाणी तुम्ही डायरेक्टली फोन करून गुगल लोकेशननी ही जागा जाऊन स्वतः बघू शकता तुम्ही. या ठिकाणी ती सोय या ठिकाणी आम्ही केलेली आहे. तर मंडळी, इतर माहितीसाठी या जागेला भेट द्या. आमच्या स्वतःच्या मालकीचा प्लॉट आहे, कोणतीही अडचण नाही आहे. या ठिकाणी आम्ही पूर्ण मेहनतीने हा प्लॉट साफसफाई केलेला आहे. या ठिकाणी या जागेमध्ये या जून महिन्यामध्ये तुम्ही बांबू लागवड असेल, काजू लागवड असेल, आंबा लागवड असेल, ती तुम्ही या ठिकाणी करू शकता. चांगली शेती करू शकता या ठिकाणी आणि या जागेचे मालक तुम्ही होऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी ही जागा खूप चांगली आहे. मातीचा प्लॉट आहे, वाडी वस्तीच्या शेजारी असलेली जागा आहे. मुंबई पुण्यापासून तुम्ही येताय तर तुम्हाला या ठिकाणी ही जागा 300 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच संगमेश्वर जे रेल्वे स्टेशन आहे ते या प्लॉटपासून 23 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवे जो आहे तो आपल्या प्लॉटपासून 22 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य स्टेट हायवे आपल्या प्लॉटपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर मुख्य स्टेट हायवे आहे. अशा प्रकारे ही जागा आहे, आपल्या गाव वस्तीमध्ये आहे. मराठा व कुणबी समाजाच्या वस्तीमध्ये ही जागा आहे. नक्कीच मंडळी ह्या जागेला भेट द्या आणि ह्या जागेच्या इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल नक्कीच करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ जागेचा तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ज्या लोकांना अशा जागेची आवश्यकता आहे ते नक्कीच या ठिकाणी या जागेला भेट देऊ शकतात. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.